हुपरी येथे भारताचे शिल्पकार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ, कायदेपंडित, विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134व्या जयंतीनिमित्त आज विविध उपक्रमाने उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी विविध पक्षाचे पदाधिकारी, संस्थेचे पदाधिकारी, विद्यमान आमदार श्री अशोकराव माने, माजी आमदार सुचित मिणचेकर, किरणराव कांबळे, दौलतराव पाटील, मंगलराव माळगे, जयकुमार माळगे, स्वप्नील हुपरीकर, बाहुबली घाट, जयवंत गायकवाड, नितीन काकडे, सुभाषराव ससे, सुभाष कागले, धर्मवीर कांबळे, संतोष कांबळे, आनंदराव कांबळे, प्रल्हाद कांबळे, डॉक्टर मदाळे, रवींद्र चिटणीस, अजित सुतार, पत्रकार बाळासो कांबळे, सूरज बेडगे, सातपराव गायकवाड, वैभव लायकर, अक्षय चाणक्य, घनश्याम गायकवाड, सूरज कदम व गावातील नगरसेवक, सर्वपक्षीय पदाधिकारी, नागरिक या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हुपरीमध्ये गेली कित्येक वर्षानुवर्षे जपून ठेवलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी एक अमूल्य ठेवा म्हणून हुपरीमध्ये असून त्यासाठी हुपरीतील संयोजन समिती यांनी बाबासाहेबांच्या अस्थी आजही जपून ठेवल्या असून त्यांच्या दर्शनासाठी संपूर्ण जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील लोक आजही या ठिकाणी दर्शनासाठी उपस्थित राहतात. यावेळी बाबासाहेबांच्या स्मारकापासून ते हुपरी मधील मेन रोडवरील त्यांची जल्लोषामध्ये पदयात्रा देखील संपन्न झाली. यावेळी स्मारक समितीचे सर्व संयोजक व बाबासाहेबांवर प्रेम करणारी अनुयायी यांचे दिमाखदार नीटनेटके नियोजनामध्ये बाबासाहेबांची जयंती कार्यक्रम संपन्न झाला. Kumbhshilp न्यूजसाठी हुपरी प्रतिनिधी सुनील कुंभार.